Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहता जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. राजू कांबळे यांचा आदर्श कर्मचारी म्हणून पुरस्काराने सन्मानित. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा सांगली व संलग्न सर्व शाखांच्या वतीनं पुणे विभागीय मेळावा माननीय पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह, जिल्हा परिषद सांगली येथे रविवारी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय संविधानाचा सन्मान अमृत महोत्सव वर्ष दोन हजार पंचवीस निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रम प्रसंगी कार्यालयीन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे यांना कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य सांगलीकडून आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी सुरेश तांबे महासचिव, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष गणेश मडावी, मुख्य संघटक राजाराम इंदवे, पुणे विभागीय कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब भांडखंडे, सांगली जिल्हा अध्यक्ष दीपक बनसोडे, कार्याध्यक्ष बाबासाहेब माने, जत तालुका अपक्ष पैगंबर नदाफ, संतोष गरुड, रोहित शिवशरण, दत्ता साळे, सुदर्शन कांबळे, शिंगे अण्णा, जत पंचायत समितीचे सहाय्यक लेखा अधिकारी अविनाश कांबळे, जय राष्ट्राचे संपादक लखन होनमोरे, कनिष्ठ अभियंता सोमेश्वर मुळे, जी एम कांबळे इत्यादी यांचे उपस्थितीमध्ये पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.